मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, गावचे लोक या ठिकाणी नाश्ता, जेवण, मोठ्या संख्येने मराठा बांधवांच्या सेवेसाठी या ठिकाणी येतात. कसा अनुभव आहे आणि आता तिसरा दिवस आहे, जरांगे पाटलांची तब्येत देखील खालावली आहे.
तसं पाहिलं तर पाटलांची तब्येत एकदम खालावलेली आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिल्या दिवशी जे मुंबईमध्ये या बर्डी बांधवांचे हाल झाले त्याला प्रतिसाद म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधून अगदी मुंबईला पुरेल एवढं जेवण आलेलं आहे. त्यात मी माझ्या पिंपरीकर बांधवांचं अभिनंदन करतो की ते या ठिकाणी पर्यंत पोहोचले, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि दादांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. अशीच कृपा आणि असाच आशीर्वाद दादांच्यावर असावा ही सगळ्यांना विनंती करतो.
कुठून आलात मराठा बांधवाच्या सेवेसाठी तुम्ही आता या ठिकाणी आलात?
आम्ही धाराशिव जिल्हा परंडा तालुक्यातून आलो.
काय भावना, काय मागणी आहे?
की बाबा जे आपले मराठी बांधव जे आज रस्त्यावर आलेत त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे.
तर पाटील आपल्या लढ्यासाठी या ठिकाणी उभे आहेत.
हा.
तर मोठ्या संख्येने अ, सरकार दुर्लक्ष करते काही गोष्टी, अ, सरकारने जेवढा ताकदीने या ठिकाणी यायला पाहिजे येत नाही.
हा हा, म्हणजे प्रोसेस त्यांची फास्ट नाही, कारण की आज अं, ही काहीच नाही, अजून तर समाज पूर्ण यायचा आहे, इतर फक्त झलक आहे, पिक्चर अभि बाकी आहे. मग सरकारला जे काय होईल त्याला सामोरं जावं लागेल नंतर.
म्हणजे काय होईल ते सामोरं जावं लागेल.
हा, पाटील पाटलांचा आदेश ते आमचा आदेश.
या ठिकाणी जरांगे पाटील अ, उपोषण या ठिकाणी चालू आहे. तिसरा दिवस या ठिकाणी सुरू आहे, तरी देखील या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे, गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे. परंतु या ठिकाणी अ, अद्याप देखील सरकारचे कोणीही या अ, ठिकाणी महत्वाच्या अशा चर्चा करण्यासाठी नाही. या ठिकाणी अ, नक्कीच अ, या गोष्टीच्या या अ, फायद्याच्या या गोष्टीसाठी अ, नक्कीच या ठिकाणी अ, काही गोष्टी अ, या आझाद मैदानावर मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी जमत असतात.